भंत्ते संघरत्न यांच्या वाढदिवसानिमित्त आम्रवन महाविहार देवगाव फाटा येथे जिंतूर, सेलू, मंठा येथील श्रद्धावान उपासक उपासिका यांनी फ्रिज दान दिले आहे. यावेळी उपस्थित मेघनाताई मोरे, छायाताई मोरे, संगीताताई ठोके, गंगूबाई लाटे, सतीश वाकळे, राजेश्री देबाजे, गुणीरत्न वाकोडे, सुनीता पाटील, प्रतिभा हरभरे, वाघमारे सर, छायाताई पाईकराव, जयश्री ननवरे, सपनाताई इंगोले, अनिताताई गाडे, जयश्रीताई धाबे, पुष्पाताई धबाले, आशाताई खरात, केशरताई वाटोडे, द्रौपदी गायकवाड व सर्व उपासक उपासिका उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी प्रदीप नन्नवरे.
आज निमित्त इथे येण्याचं आमचे मार्गदर्शक नेहमी मला मार्गदर्शक करत असतात, सहकार्य करत असतात आणि कार्यक्रम कसा घ्यायचा, काय घ्यायचा, सतीश असं कर, सतीश असं कर, असे आमचे लाडके भंते संघरत्न यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथं आलो. मी संघरत्नजी भंते संघरत्न जी यांना वाढदिवसाच्या आजच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो. तथागता चरणी अशी प्रार्थना करतो की त्यांच्या इच्छा आशंका जे काही असेल त्या तथागताने पूर्ण करावं अशा मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देतो.
आहे आपले भंतेजी संघरत्न यांचा आज जन्मदिवस आहे. खरोखर ती धन्य आई की तिनं आपला पुत्र दान केला. असं सर्वांनी आपले आपले म्हणजे आता म्हणू शकत नाही प्रत्येकाला, पण असंच जर सगळ्या मातेनं जर काहीतरी ठरवलं तर खरोखर आपल्याला पुत्राची गरज आहे आणि धम्म वाढवण्यासाठी हा योग्य त्या मातेनं एक निर्णय घेतलेला आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं सेलू, मंठा आणि जिंतूर या तीन म्हणजे तीन रत्न म्हणल्यानंतर तीन रत्नाच्या आपल्या मध्यभागी एवढं मोठं प्रशस्त आपल्याला मूर्ती, पुन्हा विहार, आम्रवन विहार एक प्रश्न स्थळ झालेलं आहे हे. आणि खरोखर आपल्याला इथं खूप आपल्याला शांती, संतुष्टी सगळं लाभणार आहे. आणि सगळ्यांनी खूप छान सेलूच्या खरंच उपासिका उपासक कौतुकास्पद आहे की इतकं छान म्हणजे त्यांनी मार्गदर्शन पण छान केलेलं आहे आणि आपल्याला धम्म पण सांगितलेलं आहे आणि मुलांना कसं वागायचं जयंतीच्या निमित्तानं पण बोललेले आहे, काही ऐतिहासिक पण बोललेले आहे. खरोखर त्यांचा खूप अभ्यास आहे आणि आपण सर्वांच्या वतीने आपण संघरत्न भंतीजींना खूप खूप शुभेच्छा देऊ, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि समोर धम्मकार्य करण्याची भगवान बुद्ध बाबासाहेबांनी त्यांना खूप शक्ती देव.
आज संघरत्न भंतेजीचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं संघरत्न भंतेजीला मी खूप खूप अशा आभाळ भरून शुभेच्छा देते.
आणि संघरत्न भंतेजीच्या वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा देते. जय भीम, जय भारत.
आजच्या ह्या मंगलमय दिनी या ठिकाणी सेलू मंठा जिंतूर या परिसरात जमलेल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका या सर्वांना मी त्रिवार वंदन करतो. आणि आताच अनेकांनी सांगितलं की या ठिकाणी सेलू जिंतूर मंठा या त्रिरत्नाचा संगम या ठिकाणी झालेला आहे आणि त्या ठिकाणी संघरत्नजी भंतेजी आपले ह्या धम्माचं कार्य करण्यासाठी या ठिकाणी आहेत. आपणा सर्वांनी मिळून जर संघरत्नजींना आपण सर्वतोपरी प्रयत्न केले आणि सर्व मदत केली तर ह्या स्थळाचा विकास काहीतरी होईल. आणि म्हणून या प्रसंगी जास्त न बोलता मी संघरत्नजींना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो आणि त्यांच्या ह्या उदंड आरोग्य आणि संपत्तीमध्ये आपला सर्वांचा सिंहाचा वाटा राहो अशी शुभकामना या प्रसंगी व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपतो.
जमलेल्या जिंतूर, सेलू आणि मंठा इथले काही जे उपासक आलेले आहेत आज संघरत्न भंतेजी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे जण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्यांना बल, आरोग्य, आयुष्य लाभो हीच तथागत चरणी प्रार्थना करते. जय भीम, जय संविधान.
आई ग भीमाई तुझीच कमाई, कुणाचेच येथे काही कष्ट नाही, कुणाचेच येथे काही कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई. वाळून जाई पाने गळाली, घालून पाणी अशा फुलवेली, घालून पाणी अशा फुलवेली, फुलवून गेलीस तूच ठाई ठाई, फुलवून गेलीस तूच ठाई ठाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, कुणाचेच येथे काही कष्ट नाही. सदा धम्म देऊन दिली तू दुधाळ, हे दूध आम्हा सदा सर्व काळ, त्यातलीच आम्ही चाखतो मलाई, इथेही कुणाचे काही कष्ट नाही, तुझीच कमाई आहे ग भीमाई. कालचे रिकामे आताचे निकामे, कालचे रिकामे आताचे निकामे, जगतात आई तुझे यास नामे, जगतात आई तुझे यास नामे, खरे तेच वामन येथे गीत गाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, तुझीच कमाई आहे ग भीमाई, इथेही कुणाचे काही कष्ट नाही, इथेही कुणाचे काही कष्ट नाही.